चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा जो व्याकरणाचा भाग आहे वीस मार्काचा, ते या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये म्हणजे काल जो व्हिडिओ आपण पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला केलेलं होतं की पेपर कसा लिहायचा आहे आणि टाईम मॅनेजमेंट आपला राहिलेला होता. तर आज व्हिडिओमध्ये आपण कव्हर करूया की टाईम मॅनेज कसा करायचा आहे. आणि बघा, पेपर पॅटर्न मी काल तुम्हाला दाखवलेला, तर त्या ठिकाणी बघा विभाग वन आहे गद्य विभाग, तरी एकदा मी पुन्हा तुम्हाला दाखवून देते. विभाग वन गद्य विभाग वीस मार्कासाठी या ठिकाणी येणार आहे. तर आपण कशा पद्धतीने टाइम मॅनेज करूया, तर आपले पाच सेक्शन असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे मराठीमध्ये किती सेक्शन, पाच सेक्शन, पाच विभाग असणार आहेत. विभाग एक, दोन, तीन, चार आणि पाच. पहिला असणार आहे आपल्या गद्यासाठी, दुसरा जो असणार आहे तो पद्यासाठी असणार आहे, तिसरा साहित्य प्रकार म्हणजे कथेसाठी असणार आहे, चौथा उपयोजित मराठीसाठी असणार आहे आणि पाचवा जो असणार आहे तो व्याकरण आणि लेखनसाठी म्हणजे निबंध लेखनसाठी असणार आहे. तर बघा, या पद्धतीने जर आपण टाइम मॅनेज केला तर कदाचित तुमचा जो वेळ आहे तो या ठिकाणी उरेल पण आणि तुम्हाला पेपरही चांगला जाईल आणि तुमचा पूर्ण पेपर हा कव्हर होईल. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे ना तो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. उद्या आपल्या मराठीचा पेपर आहे आणि ह्याच्यामध्ये मी काही गोष्टी तुम्हाला अशा एकदम महत्त्वपूर्ण सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, मध्ये स्किप करू नका. तर बघा, ऐंशी मार्काचा आपला पेपर असणार आहे. ठीक आहे, तर दहा मिनिटं आपण काय करणार, सुरुवातीचे जे दहा मिनिटं आहेत तर ते दहा मिनिटं ना तुम्ही पहिले प्रश्नपत्रिका वाचून घ्यायची व्यवस्थित. दहा मिनिटामध्ये प्रश्नपत्रिका नीट वाचून घ्यायची आहे. ठीक आहे, कोणता पॅसेज आलेला आहे, कशा पद्धतीने आलेला आहे, व्याकरणामध्ये काय काय विचारलेलं आहे, ते सगळं काय करायचं आहे आपण एकदा वाचून घ्यायचं आहे. आता सगळ्यांनाच माहिती आहे की जर गद्य आणि पद्य आपण सुरुवातीला घेतलं तर काय होतं की वेळ आपला लगेच निघून जातो आणि आपल्याला कळत नाही आणि त्याच्यामुळे आपण हायपर होतो. आता वेळ तर निघून गेला, आता बाकीचं सगळं राहिलंय. त्याच्यामुळे काय करायचंय की एक तर तुम्ही व्याकरणापासून आणि निबंध लेखनापासून सुरुवात करा. म्हणजे काय की इथे जे वीस मार्क आहेत ना ते वीस मार्क तुम्हाला तुमचे जे आहेत ते फिक्स होऊन जाणार आहेत. ठीक आहे, म्हणजे दहा मार्क व्याकरणाचे आणि दहा मार्क निबंधाचे. तर इथून तुम्ही स्टार्ट करू शकता. ठीक आहे, काही हरकत नाहीये, तुम्ही इथून पण स्टार्ट करू शकता. ठीक आहे, आता तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जसं जमत असेल त्या पद्धतीने तुम्ही स्टार्ट करू शकता. ठीक आहे, तर बघा आता दहा मिनिटामध्ये आपण काय करणार की प्रश्नपत्रिका पाहून घेणार व्यवस्थितपणे की कशा पद्धतीने प्रश्नपत्रिका आलेली आहे. त्याच्यानंतर कारण काय होतं की आपण कधी कधी ना घाई गडबडीत पेपर लिहित असतो, ऑलरेडी आपल्याला टेन्शन असतं आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण पेपर नीट वाचत नाही आणि नीट वाचत नसल्यामुळे आपल्याला भरपूर गोष्टी आपल्या या पेपरामध्ये चुकतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला उत्तर माहिती असते तरी आपण चुकतो. म्हणून काय करायचं आहे की दहा मिनिटं शांत आपण काय करायचं आहे, पहिला पेपर नीट रीड करून घ्यायचा आहे, वाचन करून घ्यायचं आहे. आता गद्य विभाग हा वीस मार्कांसाठी असणार आहे, त्याला थर्टी फाय मिनिट्स इनफ आहेत, म्हणजे पस्तीस मिनिटामध्ये या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, पेपर कव्हर करू शकता. म्हणजे पस्तीस मिनिटामध्ये या ठिकाणी तुम्ही गद्य विभाग हा कव्हर करायचा आहे. त्याच्यानंतर पद्य विभाग आहे तो सोळा गुणांसाठी असणार आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला पस्तीस मिनिटं द्यायची आहेत. ठीक आहे, इथे तुम्ही जरा कमी जास्त करू शकता, इथे तीस मिनिटं द्या, इथे थोडं चाळीस मिनिटं चाळीस मिनिटं देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करायचं आहे. ठीक आहे, पण मी ओव्हरऑल एक फक्त अंदाज या ठिकाणी मी तुम्हाला सांगते की पस्तीस मिनिटं आपण गद्याला दिलं, पस्तीस मिनिटं आपण पद्याला दिलं. त्याच्यानंतर साहित्य प्रकारामध्ये दहा गुणांसाठी असणार आहे, तर तीस मिनिटं इनफ आहे. तीस मिनिटं तुम्ही या ठिकाणी देऊ शकता किंवा वीस मिनिटामध्ये सुद्धा तुमचा हा जो प्रश्न आहे तो कव्हर होऊ शकतो. ठीक आहे, पण तरी मी गृहीत एक तीस मिनिटं या ठिकाणी मी धरलेली आहे. त्याच्यानंतर तीस मिनिटं आपण उपयोजित मराठीला देऊया. ठीक आहे, आणि वीस गुणांसाठी जो व्याकरण आणि लेखन असणार आहे त्याच्यासाठी आपण तीस मिनिटं देऊया. आणि ते तीस मिनिटं कसे विभाग करणार आपण, तर वीस मिनिटं आपण ग्रामरला देऊया आणि दहा मिनिटं जे आहे ते आपण निबंधाला देऊया. म्हणजे निबंध लेखनासाठी आपल्याला फक्त दहा मिनिटं द्यायची आहेत, त्याच्यापेक्षा जास्त वेळ द्यायचा नाही. आता उरलेले जे दहा मिनिटं आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्ये काय करायचं की एकदा परत रिचेक करायचा आपला पेपर की व्याकरण हा व्यवस्थित आपण करेक्ट ऑप्शन केलेला आहे की नाही. ठीक आहे, उपयोजित मराठीमध्ये काही चुकलं का आपलं, ठीक आहे, किंवा इतर काही गोष्टी आपल्या चुकल्या का, किंवा राहून गेलं का, एखादा प्रश्न राहून गेला का, प्रश्न क्रमांक नीट व्यवस्थित टाकलेला आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्या दहा मिनिटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, रिचेक करायचं आहे. अशा पद्धतीने टाईम मॅनेज करून तुम्ही हा पूर्ण पेपर मराठीचा कव्हर करू शकता. म्हणजे तुमची जी अडचण आहे की आमचा पेपर हा अपूर्ण राहतो आणि कव्हर होत नाही, तर ही अडचण तुमची दूर होऊ शकते जर तुम्ही व्यवस्थित टाईम मॅनेज केला तर. ठीक आहे, तर आज आपण या व्हिडिओमध्ये व्याकरण स्पेशली पाहणार आहोत. ठीक आहे, कारण व्या व्याकरण जो आहे ना विद्यार्थी मित्रांनो तो दहा मार्कासाठी आहे, म्हणजे दहा मार्क आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि दहा मार्क तुमचे निबंधाचे तर आहेत फिक्स, निबंध तर तुम्ही लिहूनच घेणार आहेत. तर आपण लगेच ना व्याकरण पाहून घेऊया की कशा पद्धतीने व्याकरण येत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं, तर बघा कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की काय काय येणार आहे व्याकरणामध्ये, वाक्यप्रचार येणार आहे, ठीक आहे, वाक्य रूपांतर येणार आहे म्हणजे वाक्याचं रूपांतर करायचं, ठीक आहे, त्याच्यानंतर समास येणार आहे, प्रयोग येणार आहे, अलंकार येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये ना जास्तीत जास्त आपण समास आणि प्रयोग पाहून घेऊया. ठीक आहे, समास आणि प्रयोग हा विद्यार्थ्यांना खूप कठीण जातो, त्याच्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये समास आणि प्रयोग हा अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये ना तुम्हाला समास आणि प्रयोग हे समजून जायला पाहिजे, म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला अडचण व्हायलाच नको. ओके, तर आपण सुरुवात करूया समास आणि प्रयोगाला. तर बघा सर्वात पहिले ना आपण समास पाहून घेऊया. समास म्हणजे काय, तर बघा शब्दांच्या एकत्रीकरणास समास असे म्हणतात. ठीक आहे, शब्दांच्या एकत्रीकरणास, एकत्रीकरण करणे, शब्दांच्या एकत्रीकरणास समास असे म्हणतात. आता किती प्रकार आहेत, तर बघा ह्या ठिकाणी जेवढे पण प्रकार आहेत ते आपण व्यवस्थित एक एक प्रकार पाहून घेऊया आणि त्याचे जे उपप्रकार आहेत ना तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्यायचं विद्यार्थी मित्रांनो. बघा पहिला जो समास आहे तो आहे अव्ययी भाव समास. आता अव्ययी भाव समासामध्ये काय असते, तर ह्यातील पहिले पद महत्त्वाचे असते, हे लक्षात ठेवायचं आहे. बघा मी तुम्हाला या ठिकाणी ना तुम्ही शॉर्ट नोट्स काढू शकता किंवा स्क्रीनशॉट पण काढू शकता.
की अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद हे महत्त्वाचे असते. पहिले पद काय असते? महत्त्वाचे असते. या सामासिक शब्दांचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो. कोणासारखा केला जातो? तर क्रियाविशेषणासारखा केला जातो. उदाहरणार्थ आपण पाहून घेऊया बघा, यथाशक्ती, त्याची फोड कशी होणार आहे? शक्तीप्रमाणे. ठीक आहे, शक्तीप्रमाणे. आता या ठिकाणी बघा पहिले पद महत्त्वाचं आहे. शक्ती हे पहिलं पद आहे की नाही, हे महत्त्वाचं आहे की नाही? प्रमाणे हे महत्त्वाचं नाही आहे, शक्ती हे महत्त्वाचं आहे. आ जन्म, आ जन्म बघा जन्मापासून, पासून हे महत्त्वाचं नाही आहे, तर काय जन्म हा महत्त्वाचा आहे, जन्मापासून ना, तर जन्म महत्त्वाचा आहे, म्हणजे पहिलं पद महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पण पहिलं पद महत्त्वाचं आहे. प्रतिवर्ष, प्रत्येक वर्षी, कितव्या वर्षी, कोणत्या वर्षी, तर ठीक आहे प्रत्येक वर्षी, म्हणजे पहिला जो पद आहे तो या ठिकाणी महत्त्वाचा असतो. एवढंच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की अव्ययीभाव समासामध्ये पहिले जे पद असते तेच महत्त्वाचे असते. ठीक आहे, याची अजून उदाहरणं असतील जर तुम्हाला पाहिजे असतील समासाची, तर काय करायचं आहे की व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करायचं आहे. मी तुम्हाला लिंक देईन डिस् डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही जे अजून एक्झाम्पल्स आहेत त्याचे फोटोज मी तुम्हाला देणार आहे त्या ठिकाणी. दुसरा जो समास आहे तो आहे तत्पुरुष समास. या समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. बघा अतिशय सोपं आहे, अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते आणि तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते. स्क्रीनशॉट काढून घ्यायचे किंवा लक्षात ठेवायचे, नोट्स काढून घ्यायचे, एकच दिवस आहे तुमच्याकडे विद्यार्थी मित्रांनो. या समासात दुसरे पद महत्त्वाचे असते. आता पाहू पाहून घेऊया आपण उदाहरण. बघा, तोंड पाठ, तोंडाने पाठ. बघा दुसरे जे पद आहे ते या ठिकाणी महत्त्वाचं आहे. विद्या अभ्यास, विद्येचा काय अभ्यास, विद्येचा काय आहे अभ्यास. राम शरण, रामाला काय शरण. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जे दुसरे पद असते ते महत्त्वाचे असते. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते आणि अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते. त्याच्यानंतर तिसरा आहे, त्याच्यानंतर बघा हा जो तत्पुरुष समास आहे ना त्याचाच एक उपप्रकार आहे तो म्हणजे कर्मधारय समास, आणि हा महत्त्वाचा समास या ठिकाणी आहे कर्मधारय समास. या समासातील दोन्ही पदांची प्रथमा विभक्ती असून, दो, दोन्ही पदाची प्रथमा विभक्ती असून, काय असून विभक्ती असून दोन्ही पदांमधील संबंध विशेषण व विशेष्य, विशेषण व विशेष्य किंवा उपमान व उपमेय अशा प्रकारचा असतो. आता ह्यातील जे दोन्ही पद असते ना त्या दोन्ही पदाची जर आपण त्या दोन्ही पदांचा जर आपण संबंध पाहिला तर दोन्ही पदांचा संबंध हा उपमान आणि उपमेयसारखा असतो, किंवा हे समजलं नाही तर विशेषण आणि विशेष्यसारखा असतो. ठीक आहे, आता या उदाहरण बघूया आपण. बघा तुम्हाला समजून येईल उदाहरणामध्ये. उदाहरणामध्ये बघा कसं दिलंय, मुख चंद्र, मुख हाच चंद्र, बघा, पहिलं पद आहे आणि हे दुसरं पद आहे. तर पहिलं पद आणि दुसरं पद याला उपमान आणि उपमेय दिलेलं आहे की नाही? बघा, विशेषण आणि विशेष्य, ठीक आहे, दोन्ही गोष्टी या ठिकाणी आहेत, विशेषण पण आहे आणि विशेष्य पण आहे. महादेव, महान असा देव, महान विशेषण झालं आणि देव विशेष्य झालं, म्हणजे उपमान कोण झाला? महान झाला आणि उपमेय देव. अशा पद्धतीने बघा या ठिकाणी दोन्ही जे पद असतात ते विशेषण आणि विशेष्याचं काम करतात. ठीक आहे, त्यांचा संबंध विशेष आणि विशेषणचा, विशेषण आणि विशेष्याचा असतो. त्याच्यानंतर दुसरा ह्या ह्याचाच एक दुसरा प्रकार आपण पाहून घेऊया, द्विगु समास. ठीक आहे, म्हणजे कर्मधारयाचाच दुसरा अजून प्रकार आहे द्विगु समास. या समासातील पहिले पद संख्यावाचक विशेषण असते. या समासातील पहिले पद संख्यावाचक विशेषण असते. संख्यावाचक बघा, संख्या दिलेली असेल, बघा उदाहरणार्थ पंचवटी, पाच वडांचा समूह, पाच ही संख्या आली की नाही? पाच वडांचा समूह म्हणजे पाच ही काय आली? संख्या आली ना, म्हणजे तो कोणता समास आहे? द्विगु समास. कारण इथे काय आलेली आहे? संख्या आलेली आहे. पाच वडांचा समूह म्हणजे द्विगु समास. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कर्मधारयाचाच एक अजून प्रकार आहे आणि तो आहे मध्यम पदलोपी समास. तर ह्यामध्ये ना हा समासाचा कर्मधारय समासाचा उप उपप्रकार आहे. यामध्ये सामासिक शब्द तयार होताना ना पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दर्शवणारी मधली काही पदे ना लोप होतात. आता बघा कशा पद्धतीने लोप होतात. बघा या ठिकाणी ना बटाटे पोहे दिलेले आहे. ठीक आहे, मग आता बघा बटाटे युक्त पोहे, ठीक आहे, बटाटे पोहे, बटाटे युक्त पोहे. आता या ठिकाणी बघा पुरणपोळी, पुरण भरून केलेली पोळी. ठीक आहे, म्हणजे काय की मधली काही पदे या ठिकाणी काय होणार आहेत? लोप पावणार आहेत डायरेक्ट. अशा आपण समासाला काय म्हणतो? मध्यम पदलोपी समास. तर बघा पुढचा जो प्रकार आहे तो आहे द्वंद्व समास. या समासातील दोन्ही पदे सारखीच महत्त्वाची असतात. बघा आपण अव्ययीभाव समास पाहिला, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की पहिले पद महत्त्वाचे असते. तत्पुरुषमध्ये आपण पाहिलं की त्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं असतं. आता द्वंद्व हे नावच बघा कसं आहे, द्वंद्व समास, त्याच्यामध्ये दोन्ही जी पदे असतात ना, दोन्ही पदे सारखीच महत्त्वाची असतात. म्हणजे पहिलं पद दुसरं पद हे दोन्ही पदे कशी असणार आहेत? सारखीच महत्त्वाची असणार आहेत. पण ह्याचे ना उपप्रकार भरपूर आहेत, ते ते आपण पाहून घेऊया उपप्रकार कोणकोणते आहेत. तर बघा पहिला जो प्रकार आहे तो आहे इतरेतर द्वंद्व. ज्या समासाचा विग्रह करताना आणि व या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्या समासास इतरेतर द्वंद्व असे म्हणतात. अतिशय सोपं, काय लक्षात ठेवायचं आहे? आणि आणि व. काय लक्षात ठेवायचं आहे? आणि व, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. आणि व ज्या समासाचा विग्रह करताना जर आणि किंवा व हा शब्द आला, म्हणजे हे उभयान्वयी अव्यय जर आलं तर तो कोणता समास होणार आहे? इतरेतर द्वंद्व. उदाहरण पाहून घेऊया आपण. बघा स्त्री पुरुष, ठीक आहे, तर स्त्री व पुरुष ना, काय येणार आहे? स्त्री व पुरुष, म्हणजे व आला की नाही या ठिकाणी. तर एवढं फक्त बघा शॉर्टकट ट्रिक काय आहे, काय लक्षात ठेवायचं इतरेतर द्वंद्व समासासाठी की आणि आणि व हे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. ज्याचा विग्रह करताना आणि व शब्द आला, ठीक आहे, म्हणजे उभयान्वयी अव्यय आला तर तुम्हाला त्या, त्या ठिकाणी काय लिहायचं आहे? इतरेतर द्वंद्व. दुसरा जो प्रकार आहे तो आहे वैकल्पिक द्वंद्व. हा पण अतिशय सोपा आहे. बघा काय लक्षात ठेवायचं आहे, फक्त अथवा आणि किंवा, किंवा वा, ठीक आहे, अथवा किंवा वा हे तीन शब्द लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्रांनो. अथवा किंवा वा हे आत्ताच डोक्यामध्ये फिट्ट बसवून ठेवा. व्हिडिओ बघता बघताच तुम्हाला हे अतिशय सोपं जाणार आहे. बघा वैकल्पिक द्वंद्व अथवा किंवा वा, इतरेतर द्वंद्वमध्ये आणि व एवढंच लक्षात ठेवायचं आहे. बघा उदाहरणार्थ खरे खोटे, मग या ठिकाणी बघा खरे किंवा खोटे आला का नाही, किंवा हा शब्द, ठीक आहे, किंवा येऊ शकतो, अथवा येऊ शकतो किंवा वा येऊ शकतो. तर असे जे शब्द येणार आहेत त्याच्यामध्ये आपण काय लिहिणार? वैकल्पिक द्वंद्व. ठीक आहे. समाहार द्वंद्व, तिसरा प्रकार कोणता आहे? समाहार द्वंद्व. हा अतिशय सोपा आहे. आणखी काही बाबींचा समावेश, ठीक आहे, आता समाहार द्वंद्वमध्ये ना ज्या समासाचा विग्रह करताना आणखी काही बाबींचा समावेश होऊन जातो, ठीक आहे, आणखी काही बाबींचा समावेश होऊन जातो, त्याला आपण समाहार द्वंद्व, ठीक आहे. आणि हे ओळखणे अतिशय सोपं आहे. बघा मीठ मसाला, ठीक आहे, त्याच्यामध्ये बघा काय आहे, विग्रह कसा होणार? मीठ मसाला व इतर पदार्थ, ठीक आहे, मीठ मसाला व इतर पदार्थ. आपण म्हणतो ना अरे मीठ मसाला घेऊन ये, तर मीठ मसाला म्हणजे काय, मीठ आणि मसाला का, तर मसालामध्ये अजून पदार्थ येणार की नाही. तर अशा पद्धतीने मीठ मसाला व इतर पदार्थ म्हणजे इतर पदार्थ आले, ठीक आहे, म्हणजे इतर बाबींचा समावेश झाला, म्हणजे तो कोणता समास असणार आहे? समाहार द्वंद्व हा समास असणार आहे. तर बघा हे तिन्ही म्हणजे द्वंद्व समास आहे ना, हा अतिशय सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण ह्याच्यामध्ये तीन प्रकार तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व. आणि ह्याच्यामध्ये पण काय लक्षात ठेवायचं आहे, आणि व, त्याच्यानंतर अथवा किंवा वा, आणि त्याच्यानंतर आणखी बाबींचा समावेश म्हणजे इतर पदार्थ वगैरे वगैरे असं किंवा असे जे शब्द येणार आहेत त्याचा सम-, त्याचा समावेश ह्याच्यामध्ये असणार आहे. पुढचा जो समास आहे तो आहे बहुव्रीही, बहुव्रीही समास. हा तर अतिशय सोपा आहे, फक्त लक्ष द्यायचंय. बघा या समासातील दोन्ही शब्दांमुळे तिसऱ्याच बाबींचा बोध होतो. दोन्ही शब्दामुळे कसला बोध होतो, तर तिसऱ्याच बाबींचा बोध होतो. दोन्ही पदे महत्वाची नसतात, ठीक आहे, दोन्ही पदे महत्वाची नाही आहेत, पहिला पण नाहीये दुसरा पण नाहीये, तर काहीतरी तिसऱ्याच बाबींचा काय होणार आहे या ठिकाणी बोध होणार आहे. उदाहरणार्थ बघा मागच्या मला वाटतं पर काही प्रश्नपत्रिकेमध्ये मी पाहिलेला आहे नीळ नीलकंठ हा शब्द मी पाहिलेला आहे. तर बघा नीलकंठ म्हणजे निळा आहे कंठ ज्याचा असा, निळा आहे कंठ ज्याचा असा, ठीक आहे. आता बघा पहिलं पण महत्वाचं नाही आहे, दुसरं पण महत्वाचं नाही आहे, तर तिसरंच काहीतरी बाबींचा या ठिकाणी बोध होतो, ठीक आहे. निळा आहे कंठ ज्याचा असा तो, ठीक आहे, म्हणजे तिसरा तिसरीच कोणती तरी बाब आहे या ठिकाणी, ठीक आहे. तर हा जो शब्द आहे, ठीक आहे, हा कोणत्या तरी नवीनच तिसऱ्याच बाबीचा बोध आपल्याला करून देणार आहे त्यालाच आपण कोणता समास म्हणतो? बहुव्रीही समास. ह्यांची काही उदाहरणं अजून माझ्याकडे आहेत, ठीक आहे. तर ते तुम्हाला जर पाहिजे असतील तर त्याचे जे फोटोज आहेत ते मी तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवरती देऊन टाकते. तर आज ते फक्त वाचून घ्यायचं आहे, त्याच्यातला एखादा शब्द हा उद्या तुम्हाला कदाचित परीक्षेमध्ये येऊ शकतो किंवा त्याच्यासारखा एखादा शब्द तुम्हाला उद्या परीक्षेमध्ये येऊ शकतो, ठीक आहे. तर हा झाला, हे झाले समास. एकदा परत आपण पाहून घेऊया. बघा, अव्ययीभाव समास पहिले पद महत्वाचे, पहिले पद महत्वाचे असते, शक्तीप्रमाणे जन्मापासून प्रत्येक वर्षी, ठीक आहे. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्वाचे असते, तोंडपाठ, तोंडाने पाठ, विद्याभास, विद्येचा अभ्यास, ठीक आहे, अशा पद्धतीने. मग ह्याचेच आपण उपप्रकार पाहिले. कर्मधारय समास, दोन्ही पदांची प्रथमा विभक्ती असून दोन्ही पदांमधील संबंध विशेषण किंवा विशेष्य, म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल मुखचंद्र. त्याचाच आपण उपप्रकार पाहिला तो आहे द्विगु समास, ठीक आहे. तर द्विगु समासामध्ये काय असणार आहे? संख्या असणार आहे. तिथं अतिशय लक्षात तुमच्या राहणारच आहे, संख्यावाचक आहे म्हणून लक्षात राहणार आहे की द्विगु समास आहे. त्याचाच अजून एक आपण प्रकार पाहिला तो म्हणजे मध्यम पदलोपी, तो प्रकार पाहिला ना, बटाटे पोहे, ठीक आहे, बटाटेयुक्त पोहे. तर आपण दुसरा प्रकार पाहिला तो म्हणजे द्वंद्व समास. याच्यामध्ये तीन प्रकार पाहिले आपण, इतरेतर द्वंद्व आणि व वैकल्पिक द्वंद्व अथवा किंवा वा, समाहार द्वंद्व, तिसऱ्याच बाबीचा समावेश म्हणजे इतर पदार्थ वगैरे. आणि शेवटचा आपण प्रकार पाहिला तो म्हणजे बहुव्रीही समास. या समासातील दोन्ही शब्दांमुळे तिसऱ्याचाच कोणता तरी बोध होतो. उदाहरणार्थ नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. अशा पद्धतीने मला वाटते की समास हा तुमच्या पूर्ण लक्षात आलेला असेल, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. काही अजून अडचण असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायचं आहे, ठीक आहे. आता लगेचच आपण दुसरा प्रकार पाहून घेऊया, जो व्याकरणाचा भाग आहे तो आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत आणि तो आहे प्रयोग. बघा, दहा मार्काच्या व्याकरणामध्ये समास, प्रयोग, अलंकार, वाक्य रूपांतर आणि वाक्यप्रचार हे सगळे प्रश्न समावेश आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर प्रयोग अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी व्याकरण आहे. तर बघा, प्रयोग म्हणजे काय? कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला आपण काय म्हणतो? प्रयोग असे म्हणतो, ठीक आहे. व्याख्या लक्षात ठेवायची काही गरज नाहीये, फक्त तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी मी व्याख्या दिलेली आहे. तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, याचे प्रकार आणि कशा पद्धतीने आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. बघा कोणकोणते प्रकार आहेत, तर बघा प्रयोगाचे किती प्रकार आहेत, तर तीन प्रकार आहेत. प्रयोगाचे किती प्रकार आहेत? तीन. तर बघा, सर्वात प्रथम आपण प्रयोगाचे प्रकार पाहून घेऊया. किती प्रकार आहेत, तर बघा जे महत्त्वाचे प्रकार आहेत ते तीन प्रकार आहेत. पहिला आहे कर्तरी प्रयोग, दुसरा आहे कर्मणी प्रयोग आणि तिसरा जो आहे तो आहे भावे प्रयोग. तर अतिशय सोपा आहे, आपण एक एक प्रयोग नीट व्यवस्थित समजून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा कर्तरी प्रयोग, वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते, ठीक आहे. वाक्यातील जे क्रियापद आहे लक्षात ठेवायचे, वाक्यातील क्रियापद बदलणार आहे. बघा कर्तरी प्रयोगामध्ये वाक्यातील क्रियापद बदलणार आहे. कधी बदलणार आहे? कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलणार.
कर्ता जर बदलला तर क्रियापद सुद्धा बदलेल, ह्यालाच आपण कर्तरी प्रयोग असे म्हणतो. आलं लक्षात? कर्ता आपण जर बदलला तर क्रियापद पण बदलेल, त्यालाच आपण कर्तरी प्रयोग असे म्हणतो. आलं लक्षात? उदाहरण पाहून घेऊया म्हणजे तुमच्या अजून जास्त लक्षात येणार आहे. बघा, उदाहरणार्थ समजा मी या ठिकाणी घेतलं की तो पेढा खातो. ठीक आहे, आता बघा क्रियापद काय आहे? खातो. ठीक आहे, हा पेढा काय झाला आपला? कर्म. आणि क्रियापद कर्ता कोण आहे? तो. तो हा कर्ता, पेढा कर्म आणि खातो क्रियापद. तो पेढा खातो. आता आपण ना कर्ता चेंज करून पाहूया. आता तो घेतलेला ना, आपण आता ती घेणार. ठीक आहे, कर्ता ती घेऊया. ती पेढा खाते. झाला का नाही चेंज? क्रियापद चेंज झाला ना? बघा, कर्त्याच्या लिंगामुळे काय झालेलं आहे? क्रियापद चेंज झाला. ह्यालाच आपण कर्तरी प्रयोग म्हणणार. आलं लक्षात? कर्त्याच्या लिंग, वचन किंवा पुरुषाप्रमाणे जर बदलणार क्रियापद तर आपण त्याला कर्तरी प्रयोग म्हणतो. तो पेढा खातो. ठीक आहे, वाक्य तुम्ही पाहून घ्यायचा नाही ना, काय करायचं? कर्ता चेंज करून पाहायचा. कर्ता जर चेंज करून तुमचा क्रियापद बदलत असेल तर तो कर्तरी प्रयोग हा नक्कीच आहे. ठीक आहे, आता आपण ना कर्त्याचा वचन, पहिले आपण लिंग चेंज केला, आता आपण वचन चेंज करून पाहूया. बघा, तो होता ना, आता आपण ते घेऊया. ते पेढा खातात म्हणजे झालं इकडे काय झालं? क्रियापद आपला चेंज झाला. ठीक आहे, पहिले खातो होता, नंतर आपण जर लिंग बदललं तर खाते झालं, आणि परत आपण जर वचन बदलला तर काय झालं? खातात झालं. ठीक आहे, म्हणजे सेम क्रियापद नाहीये. आता बघा या ठिकाणी तू पेढा खातोस. ठीक आहे, इथे पण आपण वचन बदललं. बघा या ठिकाणी आपण जो कर्ता आहे तो चेंज केला, तू घेतला, तू पेढा खातोस. म्हणजे सगळ्या वाक्यांमध्ये जर आपण कर्ता चेंज करतो तर कर्ता चेंज केल्यानंतर काय होणार आहे? क्रियापद पण चेंज होणार आहे. त्यालाच आपण कर्तरी प्रयोग असे म्हणतो. ठीक आहे, आलं असेल लक्षात तुमच्या विद्यार्थी मित्रांनो? तर आपण पुढे जाऊया. आता ह्याच्यामध्ये ना दोन प्रकार आहेत, तेही लक्षात ठेवायचे. ठीक आहे, म्हणजे कर्तरी प्रयोगाचे ना विद्यार्थी मित्रांनो दोन प्रकार आहेत, सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. एवढंच लक्षात ठेवायचं आहे की सकर्मक क्रियापदामध्ये जो क्रियापद असणार आहे त्या क्रियापदाच्या पुढे कर्म असणार आहे. आलं लक्षात? सकर्मक, सकर्मक म्हणजे क्रियापदासहित, कर्मासहित. ठीक आहे, तर बघा अकर्मकमध्ये काय असणार आहे की क्रियापद अकर्मक असणार आहे, म्हणजे क्रियापदाला कर्म नसणार आहे. बघा उदाहरणार्थ तो चहा पितो, तो हा कर्ता, चहा कर्म आणि पितो क्रियापद. म्हणजे क्रियापदाकडे कोण आहे? कर्म आहे की नाही? आहे कर्म. पण ह्या ठिकाणी बघा ती गाते. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा या वाक्यामध्ये गाते या क्रियापदाला एखादा कर्म दिलेला आहे का नाही? डायरेक्ट कर्ता आहे, कर्म मधला काय आहे? नाही आहे. म्हणजे हा कोणता झाला कर्तरी प्रयोग? अकर्मक झाला. ठीक आहे, आणि हा जो झाला तो सकर्मक झाला. तर तुमच्या लक्षात येत असेल.
ठीक आहे, ह्यालाच आपण कर्तरी प्रयोग म्हणतो. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं की कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता चेंज केला, ठीक आहे, तर आपला क्रियापद सुद्धा चेंज होणार आहे. ओके, तर बघा दुसरा आपण पाहून घेऊया कर्मणी प्रयोग. वाक्यातील क्रियापद कर्माच्या, पहिले काय होतं की वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे बदलत होते की नाही. आता वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते. आता आपल्याला काय चेंज करायचं आहे, कर्म चेंज करून पाहायचा. ठीक आहे, तर कर्म चेंज करून पाहूया. आता आपण एखादं उदाहरण घेऊया. बघा या ठिकाणी बाळाने साखर खाल्ली, बाळाने साखर खाल्ली. ठीक आहे, कर्ता आपण चेंज करून पहिले पाहूया. ठीक आहे, तिने साखर खाल्ली, क्रियापद चेंज झालं का? नाही. ठीक आहे, बाळाने साखर खाल्ली तरी खाल्लीच क्रियापद आहे, तिने साखर खाल्ली तरी खाल्लीच क्रियापद आहे, म्हणजे क्रियापद चेंज होत नाहीये आपण कर्ता चेंज केला तरी. आता पाहूया आपण काय कर्म चेंज करून पाहूया. तर बघा बाळाने, आता आपण साखरच्या ऐवजी ना कर्म चेंज करूया, आपण पेरू घेऊया. बाळाने पेरू खाल्ला, क्रियापद चेंज झाला. बाळाने पेरू खाल्ला, क्रियापद काय झाला, चेंज झाला. आता आपण ना कर्ता चेंज करून पाहूया आणि कर्म पण चेंज करून पाहूया. म्हणजे कर्ता जर आपण तिने घेतला, ठीक आहे, आणि कर्म बदलला तर काय होतं, तिने पेरू खाल्ला, म्हणजे पेरू हा जो कर्म आहे ना तो जर आपण बदलला, ठीक आहे, तर आपला जो क्रियापद आहे तो बदलतो. म्हणजे काय लक्षात ठेवायचं आहे, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म बदलल्यानंतर क्रियापद बदलतो आणि कर्तरी प्रयोगामध्ये मात्र कर्ता बदलल्यानंतर आपला क्रियापद बदलतो. म्हणजे कर्ता बदलल्यानंतर म्हणजे कर्त्याचा लिंग, वचन किंवा पुरुषाप्रमाणे जर आपण काही बदल केला तर क्रियापद सुद्धा बदलेल. आणि कर्मणी प्रयोगामध्ये जर आपण कर्माचा लिंग किंवा वचन बदलला तर मात्र क्रियापद बदलतो. आलं लक्षात? ठीक आहे, म्हणजे कर्म बदलून पाहायचा आणि त्या ठिकाणी कर्ता बदलून पाहायचा. अशा पद्धतीने कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता जेणेकरून तुम्हाला लक्षात राहणार. तिसरा जो प्रकार आहे तो आहे भावे प्रयोग. तर या ठिकाणी हा अतिशय सोपा आहे. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असते. बघा वाक्यातील क्रियापदाचे जे रूप आहे ना ते कर्त्याच्या पण आणि कर्माच्या पण लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे बदलत नाही, बदलत नाही हे लक्षात ठेवायचं. कर्ता बदलला तरी बदलणार नाही आणि कर कर्म बदलला तरी बदलणार नाही. उलट काय होणार आहे तर तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असते.
बघा या ठिकाणी त्याने वाघाला ठार केले म्हणजे तृतीय पुरुषी आलं का नाही? ठीक आहे, त्याने वाघाला ठार केले. ठीक आहे, म्हणजे काय झालं की या ठिकाणी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी आणि एकवचनी आलं की नाही, त्याने वाघाला ठार केले. हा जो वाक्य आहे ना तो अतिशय वेगळाच असतो. ठीक आहे, म्हणजे तो तुम्हाला समजेल की बाबा तुझ्या आणि माझ्याबद्दल काही सांगितलं नाही, तिसऱ्याबद्दल काहीतरी सांगितलेलं आहे. म्हणजे तृतीय पुरुषी सर्वना सर्वनामाबद्दल काहीतरी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे त्याने वाघाला ठार केले. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं की या ठिकाणी जरी तुम्ही कर्म चेंज केला किंवा कर्ता चेंज केला तरी मात्र या ठिकाणी काय होणार आहे की ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी व एकवचनीच असणार आहे. अशा पद्धतीने तीन प्रयोग लक्षात ठेवायचे आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. ठीक आहे, तर आज या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूया, समास आणि प्रयोग. ठीक आहे, तर हे दोन्ही प्रकार हे तुम्हाला पूर्णपणे समजले असतील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अजून काही अडचण असेल किंवा डाऊट असेल तर मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> तर बघा तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मराठीच्या व्याकरणाचा, आणि जर मला शक्य होईल तर मी दुसरे व्हिडिओज पण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे फक्त एवढं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, अजून आपला एक प्रकार ह्याच्यामध्ये राहून गेलेला आहे तो म्हणजे वाक्य रूपांतर आणि अलंकार. तर जे अलंकार आणि वाक्य रूपांतर आहे तेही मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करण्याचा किंवा मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.